शिवसेना ही पक्ष उबाठाचा कोणी उमेदवार शिवसेनेचा नाही आहे. चिन्ह आमच्याकडे आहे, पक्षाची जबाबदारी आमच्याकडे आहे, त्यामुळे खरी शिवसेना ही आमची आहे. ज्या दिवशी इलेक्शनला आम्ही तयारीला लागू, काही लागू, तर लोकांचा मनातला कळेल की धनुष्यबाणाला कोण वोटिंग करतं. कुठलाही विकासक असताना सांगताना पहिले सांगतो, मी हे देईन, मी तसं करेन, मी अशी बिल्डिंग बांधेन, मी प्रपोजल असा घेईन, मी गल्लीतून तुम्हाला हा रोड देईन. तसं इकडे काहीच घडलेलं नाही. विकासाने विकासक बांधून गेला आहे, काही लोक अटकली आहेत, त्यांची भाडीसुद्धा मिळत नाही आहेत. एक नगरसेवकाचं काम असतं की आपण त्यांच्या घरोघरी पोचून, बाबा तुझं भाडं का नाही आलं, कशामुळे नाही आलं, तर नाही आता नाही, 6 महिन्याने मिळेल, मग पूर्ण 8 महिन्याने मिळेल, हेच चाललंय. आणि लोक
जेवढी आपली मुंबई महानगरपालिका मोठी आहे तेवढीच मुंबई महानगरपालिकेत होणारे घोटाळे देखील मोठे आहेत आणि तिथे ह्या घोटाळ्यांची चर्चा हा आता हा टीकेचा आणि मस्करीचा विषय झालेला आहे. कसं पाहता तुम्ही?
घोटाळे मी किंवा तुम्ही हे थांबवू शकत नाही. <clears throat> घोटाळे होताना कसे घोटाळे होतात, काही कॉन्ट्रॅक्टर असतात गुजराती, मारवाडी, यांनी आणून ठेवलेले आहेत मुंबई महानगरपालिकेत. आता माझ्या वॉर्डमध्ये जर जी साऊथ माझ्यापर्यंत येतो, एफ साऊथ माझ्यापर्यंत येतो, तर एफ साऊथला हे सगळे दलाल या लोकांनी उभे केलेले आहेत.
नमस्कार, बातमीकारमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुका येऊन ठेपलेल्या आहेत आणि इच्छुक उमेदवारांच्या याद्या बाहेर यायला लागलेल्या आहेत. इच्छुक उमेदवारांच्या इच्छा आपल्या नगरसेवक पदासाठी इच्छा व्यक्त व्हायला लागलेल्या आहेत. अशाच प्रकारच्या नगरसेवक पदासाठी इच्छुक उमेदवारांच्या मुलाखतींचा सदर आपण चालू केलेला आहे. सुरुवात आपण दक्षिण मध्य मुंबईतील परळ विलेज शिवडी विधानसभा या क्षेत्रातून करतोय आणि आपल्यासोबत आपले उमेदवार सुशांत वसंत साळुंखे हे या विभागातले सामाजिक कार्यकर्ते आणि सर्वसामान्य जनतेमध्ये त्यांचं कनेक्शन चांगलं असल्याबद्दल किंवा त्यांचं बॉन्डिंग सर्वसामान्य लोकांबद्दल चांगलं आहे अशी आम्हाला माहिती मिळाली. त्यानंतर आम्ही ह्या इंटरव्ह्यूसाठी इथपर्यंत आलेलो आहोत. सुशांतजी, काय सांगताय तुम्ही? शिवसेनेत तुम्ही कसे आलात? माझ्या माहितीनुसार तुम्ही शिवसेना एकनाथ शिंदेच्या पक्षातून आपण पदाधिकारी आहात. आपला पूर्ण परिचय द्या आमच्या लोकांना देखील, आपल्याला प्रेक्षकांना देखील सांगायचं. ही आता इंटरव्ह्यू आपली पब्लिश होणार, त्याच्यानंतर याचे प्रतिसाद उमटतील, लोकांपर्यंत तुम्ही पोहोचणार आहात. काय सांगताय?
सांगायचं तात्पर्य असं झालं, माननीय श्री छत्रपती शिवाजी महाराज आणि <clears throat> घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना वंदन करून मी आपणास दोन शब्द सांगतो. शिंदे साहेबांच्या शिवसेनेत जाण्याचं माझं एकच तत्व होतं, महाराजानंतर मी पाहिलेला व्यक्ती असेल, शिवाजी महाराजानंतर जो व्यक्ती पाहिला असेल तो एकनाथ शिंदे साहेब माझे आहेत, म्हणून त्या पक्षामध्ये मी प्रवेश केला.
मला पक्षाने खूप काही दिलं. मी पक्षाला म्हणजे अभिमान मानतो पक्षाचा की त्यांनी मला एवढ्या जबाबदाऱ्या दिल्या आणि आज इलेक्शन लढायची जबाबदारी दिली. माझ्या <clears throat> 202 वॉर्डमधून फक्त दोनच फॉर्म इच्छुक आले, म्हणजे एक सुशांत साळुंके आणि एक कोणी दुसरा कोण फॉर्म भरला आहे, त्याचं मला नाव सांगता येणार नाही. पण मी एकटाच उमेदवार आहे इकडून निवडून येण्यासारखं, असं माझ्या शाखा प्रमुखांचं म्हणणं आहे. माझ्या 4 शाखा प्रमुख माझ्यावर आहेत, 4 महिला शाखा प्रमुख माझ्यावर आहेत, विभाग संघटक माझ्यावर आहे, समन्वयक माझ्यावर आहे, पक्षाचं पाठबळ माझ्यावर आहे, उपशाखा प्रमुख माझ्यावर आहेत. त्यामुळे मी इच्छुक झालो की मला इलेक्शन लढवायला लागेल. मला त्यांनी फोर्स केला की साळुंके साहेब तुम्ही इलेक्शनला उभे राहा, म्हणून मी त्यांच्या बोलण्यावर मी इलेक्शनला उभा आहे. लोकांची मी वारंवार इलेक्शनासाठी खूप असं इलेक्शन आहे म्हणून मदत नव्हती केली की इलेक्शनच्या आधी माझा पक्ष कसा वाढेल, माझा शिवडी विधानसभेमध्ये काम कसं होईल, त्यासाठी मी सगळे धागेदोरे बांधण्याचं काम मी केलं. लोकांपर्यंत घरोघरी मी पोचलो, लोकांच्या घरात जाऊन मी हे केलं. आज काही लोक मला भाऊ मानतात, कोण मला मित्र मानतो, कोण वडील दहाच्या याच्यावर नेऊन पदावर ठेवतो. पण ते मी शिंदे साहेबांमुळेच हे सगळ्या गोष्टी करू शकलो, कारण की आज जो समाजात जो मला मान मिळाला तो शिंदे साहेबांमुळे मिळाला, श्रीकांतजी शिंदे साहेबांमुळे मिळाला. तर ह्या सगळ्या गोष्टीला मला खूप अभिमान वाटतो की मी इलेक्शन लढू अशी त्यांची इच्छा आहे. आणि
साळुंके साहेब, एक महत्वाचा प्रश्न, तुमचं बोलणं थांबवतो. या विभागावरती शिवसेनेच्या ठाकरे गटाची आपण म्हणू शकतो म्हणजे जुनी शिवसेना, या शिवसेनेची फार मोठी पकड आहे. अनेक वर्ष इकडे आमदार शिवसेनेचे आहेत, बरेचसे नगरसेवक इथून निवडून येतात. तुम्हाला ही रिस्क नाही वाटली का ज्या वेळेला शिवसेनेचे दोन भाग झाले आणि आता तुम्ही शिंदेकडे आलात, इथे ठाकरे गटाच्या ह्या पक्षाची इथे जुनी पकड आहे, कसं काय तुम्ही म्हणजे ह्या समीकरणाकडे तुम्ही पाहिलं नाहीत का किंवा काय, कसं काय?
समीकरणाकडे मी पाहिलंय, समीकरण सगळं बघून घेतलंय. कम्युनिस्ट पार्टी हा पक्ष होता तेव्हा कम्युनिस्ट पार्टी पक्षानंतर पहिला जर शिवसेनेचा आमदार इकडून झाला 1960 साली, मला असं सांगता येईल तुम्हाला की वामनराव महाडिक हे पहिले इकडचे आमदार झाले शिवसेनेचे. शिवसेना ही पक्ष उबाठाचा कोणी उमेदवार शिवसेनेचा नाही आहे. चिन्ह आमच्याकडे आहे, पक्षाची जबाबदारी आमच्याकडे आहे, त्यामुळे खरी शिवसेना ही आमची आहे. ज्या दिवशी इलेक्शनला आम्ही तयारीला लागू, काही लागू, तर लोकांचा मनातला कळेल की धनुष्यबाणाला कोण वोटिंग करतं, शिंदे साहेबांना कोण मानतं, बाळासाहेबांना कसं मानतं, आनंद दिघे धर्मवीर आनंद दिघे साहेबांचं जे काम आहे, एखादा लहान ते लहान पदाधिकाऱ्यांना त्यांनी नगरसेवक बनवलं आहे. शिंदे साहेबांनी मग तेच काम केलं, शिंदे साहेबांनी तेच केलं. बाळासाहेबांची घटना आहे की त्यांनी लिहिलेलं, त्यांच्याबद्दल लिहिण्यासारखं खूप काही आहे, पण मी थोडा वेळ घेतो, मी लिहिणार आहे. त्यानंतर मी कळवेन की बाबा बाळासाहेबांनी काय केलं, काय नाही केलं, ह्याच्या सगळ्या अख्ख्या हिंदुस्थानाला माहिती आहे. बाळासाहेब एक दैवत होते, त्यानंतर शिंदेसाहेब दैवत झाले.
आता उबाटाबद्दल मी एवढं काही सांगू शकत नाही का, तर ते इलेक्शनच्या वेळी कळेल काय सांगायचं काय नाही सांगायचं.
असो, आता मी पुन्हा वॉर्डकडे येतो. 202 क्रमांक हा वॉर्ड तुम्ही का निवडला?
माझं बालपण इकडे गेलं 202 वॉर्डपर्यंत. मला अशी इच्छा होती, मी लहानपणी असा विचार केला होता की प्रत्येक वेळा शिवसेनेचाच आमदार इकडे असायचा, शिवसेनेचाच नगरसेवक असायचा, असं म्हणणं होतं. मग शिवसेना खरी ही आता आमची आहे, म्हणजे आता हा आमचाच नगरसेवक असला पाहिजे. शिंदे गटातून आम्ही असलो जरी ना, तर धनुष्यबाण हे सुप्रीम कोर्टाने चिन्ह आम्हाला देण्याचा प्रयत्न केला आणि ते आमच्याकडे राहिलेलं आहे. त्या धनुष्यबाणावर बाळासाहेबांच्या, दिघे साहेबांच्या, शिंदे साहेबांच्या ह्यातून मी निवडून येणार ही माझी खात्री आहे आणि मला पाठबळ खूप छान आहे. आज किती प्रकल्प इकडे अडकले आहेत आपले. प्रकल्प म्हणजे एक बिल्डर विकासक येतो, 12-12 वर्ष प्रकल्प थांबवतो, 12-12 वर्षानंतर लोकांना 13,000 भाडं, कधी 15,000 भाडं, लोक वारंवार फिरत असतात, त्यांना भाडं मिळत नाही. ते माझ्या ऑफिस संपर्क साधतात, कोण मला सांगतं आमचं भाडं वाढवून द्या, आम्ही 12 वर्ष बेघर. पण मी काही नेत्यांना आमच्याही सांगितलंय, काही इकडच्या आमदारालाही सांगितलं आहे, काही लोकांना सांगितलं, पण ते काम पूर्ण होत नाही आहेत. नगरसेवकाचं काम काय आहे ते लोकांना माहितीच आहे, कोणी काय केलं, कोणी कसं वागायला हवं. त्यामुळे चाललंय त्यांचं.
सर्वसामान्य लोकांबद्दल काय मत आहे तुमचं? खूप महत्वाचा घटक आहे समाजातला.
सर्व
सर्वसामान्य लोकांची विचारच आपण कधी ऐकून घेत नाही. अनेकदा अशा सर्वसामान्य लोकांच्याच तक्रारी असतात, आमच्याबद्दल कोण, आमची मतं कोण जाणून घेत नाहीत, आमच्या भावना समजत नाहीत, आमचे विषय दुर्लक्ष केले जातात, बोंब बसते, मग नंतर नेत्यावर टीका केली जाते. तुम्ही पण असेच नेते व्हाल का जर निवडून आलात तर?
नाही, सर्वसामान्य मी स्वतःच आहे ना. सर्वसामान्य म्हणायला झालं तर मी स्वतः सर्वसामान्य माणूस आहे ना. मला मी घराणेशाहीमधनं आलेलो आहे ना, मी कुठून आलेलो आहे. मी स्वतःचं अस्तित्व स्वतःच बनवलं. <clears throat> जसं सर्वसामान्यांच्या मनात असतं की नाही हा नेता मला भेटला हवा पाहिजे, माझ्यावर फोटो काढले पाहिजेत, तर अशा गोष्टी कुठल्या होत नाही. नेता येतो, गाडीत बसतो, निघून जातो, असं नाही ना. त्यांच्याशी बोलणं, त्यांचा विकास काय, काम काय. माझ्या असं ऑलरेडी माझ्याकडे लोक खूप येतात, कॉल येतात, फोन येतात, सांगतात साहेब असं असं विषय आहे, असं असं आहे. सुशांत असे माझे लहानपणीचे मित्र पण मला कॉल करून सांगतात असं असं विषय आहे. आता जिकडे तिकडे कोण पण एक म्हणजे पॉलिटिक्समध्ये सगळं हे चाललंय, राजकारणात खूप भयंकर राजकारण चालू आहे. वॉर्ड ऑफिसर बसला कोण, त्याला जाऊन बुके द्यायचा, मग त्यानंतर आपले केमच्या डीन कोण बसलेत त्यांच्यावर जाऊन दादागिरी करायची, हे सगळ्या राजकारण नाही म्हणत. त्यांची मनं कशी जिंकली जातात. आज एवढ्या खाट केममध्ये जर मी बघितलं की एका बेडवर दोघा दोघांना बसवतात. कोणी रात्री एका नेत्याला फोन केला तो झोपतो, कधी not reachable असतो. पण ती लोकं समजून जातात की हा आपल्याला मदत, पण इलेक्शन आलं की मतं मागायला हे त्यांच्या दारात उभेच असतात. ह्यांना ते आहेच की आम्हाला निवडून द्या. आज आमच्याकडे 12,000 60,000 12,000चा लीड आहे मला वाटते, 4,500 मनसेला मत आहेत आणि उबाटाला काहीतरी 12,060 अशी काहीतरी मतं आहेत, म्हणजे 12,000 अपच आहे असं क्लिअर सांगता येणार नाही. पण ती मतं कुठून आली? आता एक आताच <clears throat> एकाची मतदार यादीमध्ये एकाची 30 नावं, त्यांचं नाव नाही मी घेऊ शकत, 30 नावं त्यांची आहेत. माझ्याकडे पुरावे आहेत, मी तुमच्यासमोर सादर करेन ते पुरावे. इलेक्शन कसं घडलं, कुठून लोक येतात, 4,500 माणसाचं लांड तांडा कुठून येतो, कसा येतो, हे सगळं थांबवणार आहे मी. मी राजकारणात आलो आहे, शिंदे साहेबांनी मला पाठबळ दिलं, मला खूप हे आहे आणि फक्त 200-200 सीट जर मला मिळाली तर पक्षाने जबाबदारी पुन्हा माझ्यावर दिली तर मी ते पार पाडेन.
202 मध्ये एक्झॅक्ट काय प्रलंबित विषय आहेत? हा जो वॉर्ड आहे 202 हा खूप महत्वाचा पण मानला जातो. माझ्या माहितीप्रमाणे इथे विकासकांकडून काही फसवणुका वगैरे रहिवाशांच्या झालेल्या आहेत असं काय ऐकिवात आहे.
तुम्ही ऐकणार आहात का? तुम्ही ऐकलत का?
हा म्हणजे का, हा असं थोडंफार ऐकलं लोअर परळ.
बरं बरं, तुम्ही राहायला कुठे? लोअर म्हणजे जवळचे संबंध आपले.
हा.
विकासक कुठलाही विकासक असताना सांगताना पहिले सांगतो मी हे देईन, मी तसं करेन, मी अशी बिल्डिंग बांधेन, मी प्रपोजल असा घेईन, मी गल्लीतून तुम्हाला हा रोड देईन. तसं इकडे काहीच घडलेलं नाही. विकासाने विकासक बांधून गेलाय, काही लोक अटकली आहेत, त्यांची भाडी सुद्धा मिळत नाही आहेत. एक नगरसेवकाचं काम असतं की आपण त्यांच्या घरोघरी पोचून बाबा तुझं भाडं का नाही आलं, कशामुळे नाही आलं, तर नाही आता नाही 6 महिन्याने मिळेल, मग पूर्ण 8 महिन्याने मिळेल, हेच चाललंय. आणि लोकही सांगते, मी सांगण्याच्या आधी एक मी सामान्य माणूस आहे हेच तुम्हाला सांगतोय की मी पण सामान्य माणूस आहे, मी यातून गेलेलो आहे, यातून सगळं हे झालेलं आहे. तर लोकांचा आक्रोश आहे तो आता येत्या इलेक्शनला ते कळेलच कोणावर आक्रोश आहे, कोणावर राग आहे, कोणावर काय आहे. प्रकृती सगळ्यांची ठीक आहे. आता माझ्या तर <clears throat> राजकारणात माझे आई वडील नव्हते किंवा माझ्या आई वडिलांनी मला राजकारणात नाही आणलं. मला एकच वस्तू हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांनी मला राजकारणात आणलं. मी राजकारणात त्यांच्यावर पाऊल ठेवून शिंदे साहेबांच्याकडे <clears throat> म्हणजे शिंदे साहेब आमची शिवसेना आहे, खरी शिवसेनेकडे मी गेलो, शिवसेनेत मी प्रवेश केला. 3:30 वाजता शिंदे साहेबांना मी भेटलो, त्यांनी माझ्यावर जबाबदारी दिली, मी ही पार पडली. यशवंत जाधव हे आमचे <clears throat> तेव्हा विभाग प्रमुख होते. तेव्हा विभाग प्रमुख असताना त्यांना मी वारंवार सांगितलं, साहेब आमच्या <clears throat> वॉर्डकडे थोडंसं लक्ष द्या, वॉर्डमध्ये खूप प्रॉब्लेम चालू आहेत, हे चालू आहे. त्यांनी त्यांच्या पद्धतीने वॉर्डमध्ये काय लक्ष दिलं असेल किंवा नसेल हे मला माहीत नाही, पण माझ्या परीने मी स्वतः वॉर्डवर खूप लक्ष दिलेलं आहे. 202 नाही, 200 जे शिवडी विधानसभेमध्ये शिंदे गटाचं किंवा शिंदेचं शिवसेना ही कशी जपायची ही मी जपलेली आहे. वारंवार लोकही सांगतात की नाही, तो मुलांनी खूप काही केलेलं आहे, खूप जपलेलं आहे, त्याचंच फळ मला मिळावं हे मी देवाचरणी साकडं घालून प्रार्थना करतो.
बाहेर येताना मी <clears throat> आपल्या कार्यालयाच्या बाहेर श्रेया फाउंडेशन बद्दल काही कार्यकर्ते तुमची मंडळी चर्चा करत होती, काय विषय श्रेया?
हो, श्रेया फाउंडेशन म्हणजे हा एक असा विषय आहे, माझी एक मुलगी आहे, तिच्या नावाने मी एक फाउंडेशन ओपन केलं. तर प्रत्येक जण करतो, प्रत्येक नेत्याच्या घरी आहे, प्रत्येक नेत्याच्या असं वाटतं की बा आपल्या कोणाच्या तरी नावाने फाउंडेशन ओपन करावं. पण एक आता मी एक ॲम्ब्युलन्स ओपन म्हणजे एक आत्ताच सध्या पण काही कोणाकडनं मी ॲम्ब्युलन्सचं उद्घाटन करून घेतलं नाही, मी स्वतः वैयक्तिक मला तो हे लागतो.
म्हणजे तुमच्या फाउंडेशनच्या अंतर्गत तुम्ही ॲम्ब्युलन्स चालवता?
हो हो, ॲम्ब्युलन्स फाउंडेशन पण श्रीकांत शिंदे साहेबांचं आणि मोठे साहेब आमचे शिंदे साहेबांचं, त्याच्यावर सगळा फोटो वगैरे आहे, पण त्यांना वेळ नाही आहे. आज महाराष्ट्र सांभाळतात, महाराष्ट्राचं खूप हे आहे, तर त्यामुळे मी स्वतःच त्या नावावर उद्घाटन थांबवलं आणि बोललो गाडी मार्गाला लावा, कारण पेशंट खूप वाढत होते, पेशंट गाड्या कमी होत्या आमच्याकडे केमकडे, तर त्यामुळे हे लावून तुम्ही चालू करा, नंतर साहेबांना वेळ मिळेल तेव्हा आपण साहेबांशी या गोष्टी बोलू. श्रेया फाउंडेशनचा असा एक अजून एक विषय आहे तुम्हाला सांगायचं म्हणजे की श्रेया फाउंडेशन हे जर झालंय तर त्याच्यासाठी मी काय म्हणजे माझ्या कमीत कमी एक 100 एक 150 माणसांना रोजगार मिळेल.
अशी प्रकृती माझ्या डोक्यात आहे. तो प्रकल्प आहे, तो मी आता तुमच्यासमोर नाही सांगू शकत. ज्या दिवशी तो प्रकल्प झाला तो तुम्हाला पहिल्या दिवशी उजगडायला तुम्हालाच बोलवेन, हा माझा तुमचा शब्द आहे. आणि माननीय एकनाथजी शिंदे साहेब त्यांनाही मी सगळं प्राधान्य सगळ्यात पहिलं त्यांना देईन.
काय काय कामं केलीत आतापर्यंत तुम्ही?
तर कामं करण्याचा उद्देश आहे तर काय सणसूद येतात, माणसांना गरजा असतात, काही ठिकाणी साई भंडारे होतात, साई सेवक, साई लीला अशा पालख्या निघतात. खूप आमच्या परळ लालबागमध्ये खूप म्हणजे असं वाटतच नाही की आम्ही दिवसभर <clears throat> म्हणजे घरी थकलो असं काहीच नाही. कुठला ना कुठे बाजूला कार्यक्रम असतो, कधी साखरपुडा असतो, कधी बारसं असतं, मग इकडे तिकडे जाणं येणं असतं. असं वाटतं लालबाग परळमध्ये हे रोजच दिवाळी आहे असं. तर त्यामुळे काय एवढं हे नाही.
तुमच्या माहिती तुमच्या ह्या मतदारसंघात म्हणा किंवा तुमच्या ह्या विभागात झोपडपट्टी पुनर्विकासाबद्दल काय मत आहे तुमचं?
झोपडपट्टी विकासकाबद्दल काय झालंय, लोक येतात, बिल्डर येतात, ॲग्रीमेंट करतात, सेल हे करून घेतात आणि ते कोणातरी दुसऱ्याला विकतात. हेच चाललेलं आहे. बिल्डिंग 12-12 वर्ष बनत नाहीये, बिल्डिंगचं खूप काम राहिलेलं आहे. ते कोणी करा, SRAनी करायला हवं ना. ते SRAपर्यंत SRA ऑफिसरमध्ये पोचेपर्यंत तर आपल्याबरोबर गाडीतून कोणतरी यायला तर पाहिजे की बाबा चला मी येतो. त्यांची कारणं असतात, आम्हाला दौरे आहेत, आम्हाला हे आहेत. सामान्य माणूस जाणार कुठे दौऱ्यावर त्यांच्या पाठी? असे खूप जण रडतात. आज ती एक महिला आहे आपल्याकडे, तुम्हाला मी सांगतो, ती उबाट्याची आहे, फायर आजी म्हणून. ती वारंवार माझ्या ऑफिसला असते.
हा,
हां, फायर आजी म्हणून आहे, वारंवार माझ्या ऑफिसला असते. तिचं भाडं मी मिळवून दिलं बिल्डरकडून. आज तिच्याकडे खूप काही लोक आहेत. तिला फायर आजींच्या मुलांना उद्धव साहेब स्वतः त्यांच्या घरी गेले होते. काय झालं, त्यांचं खूप परिस्थिती खूप बिकट आहे. ती स्वतः स्टेटमेंट देईल, तुम्ही सांगेन तुम्हाला. तिचा एक इंटरव्ह्यू तुम्ही अजून घ्या की काय चाललंय म्हणून.
जेवढी आपली मुंबई महानगरपालिका मोठी आहे तेवढीच मुंबई महानगरपालिकेत होणारे घोटाळे देखील मोठे आहेत आणि तिथे ह्या घोटाळ्यांची चर्चा हा आता हा टीकेचा आणि मस्करीचा विषय झालेला आहे. कसं पाहता तुम्ही?
घोटाळे मी किंवा तुम्ही हे थांबवू शकत नाही. <clears throat> घोटाळे होताना कसे घोटाळे होतात, काही कॉन्ट्रॅक्टर असतात गुजराती, मारवाडी, ह्यांनी आणून ठेवलेले आहेत मुंबई महानगरपालिकेत. आता माझ्या वॉर्डमध्ये जर जी साऊथ माझ्यापर्यंत येतो, एफ साऊथ माझ्यापर्यंत येतो, तर एफ साऊथला हे सगळे दलाल या लोकांनी उभे केलेले आहेत. तर एक गुजराती काय करतो, त्याचे फर्म उघडतो, फर्म उघडून ती कॉन्ट्रॅक्ट घेतो, कारण तो पहिल्यापासून त्याला वेंडर असतो. आणि आपला मराठी माणूस लायसन काढायला गेला की त्याला काय सांगणार नाही, तुला 50 लाख रुपये भरायला लागतील, तुला 20 लाख रुपये भरा, मग तो हातपाठी घेतो, कारण त्यांच्याकडे करोडोनी पैसे पडलेले असतात, त्यांनी इकडून तिकडून जमवलेले असतात. आपला मराठी माणूस आशेने जातो आणि परत बेआशेने परत आपल्या घरी परततो. तो हा सगळा खेळ आहे. 20% 10% कॉन्ट्रॅक्टरकडनं घ्या. आता इलेक्शन येईल, किती जणांचे फोन ट्रेसिंगला टाकाल तर ते लोक मिळतील तुम्हाला, कोणावर किती कॉन्टॅक्ट आहेत, कोणाचे किती कॉन्टॅक्ट आहेत, कोणी कोणाला गिफ्ट पाठवले, कोणी कोणाशी संवाद साधले, असं आहे. कॉन्ट्रॅक्टरचं काम आहे, ते 20-30% काम करतात. पण कॉन्ट्रॅक्टर कुठल्या लेवलचं सिमेंट आणतो, कुठल्या लेवलची रेती आणतो, ते त्यांना काहीच नाही. बाथरूम बांधून दिले तर ते 4 दिवसात फुटतात, बाथरूम खालून लिकेज होतो पूर्ण, हे सगळं असतं, आता चाललंय, राजकारण आहे, राजकारणात हे सगळं चालत राहणार. पण जर मी तर असं म्हणेन की शिंदे साहेबाचा जर माननीय शिंदे साहेबांचा जर महापौर बसेल किंवा आमचा महायुतीचा महापौर जर बसेल तर अशा गोष्टी घडणार नाहीत. कारण देवेंद्र फडणवीस साहेबांनीच मुख्यमंत्रीपद सांभाळत आहे. खूप काही चांगलं सुरळीत चाललेलं आहे. बाबा कुठे कुठे दगाफटका झाला नाही आत्तापर्यंत. आणि आता 7 वर्षानंतर पुन्हा मुंबई महानगरपालिका इलेक्शन होतंय, त्याबद्दल आम्ही स्वागत करू आणि महायुतीचाच महापौर असेल मला असं सांगता येईल आणि तो मराठी असेल.
बरोबर नाही, हा विषय चालू झाला मनपा भ्रष्टाचाराबद्दल.
हां,
या भ्रष्टाचाराच्या विळख्यामध्ये अनेक लोक अडकले जातात. तुमच्याकडे कुठली गाडी आहे?
माझ्याकडे एक सामान्य माणसासारखी एक गाडी आहे, छोटीशी एक गाडी आहे माझ्याकडे. ती पण माझी,
मग नगरसेवक म्हणून निवडून आल्यानंतर बऱ्याच नगरसेवकांकडे मोठ्या मोठ्या गाड्या येतात.
हां, त्या मग तेच सांगितलं ना, भ्रष्टाचार कसं असतं माहिती आहे तुम्हाला?
हे कसं काय आता मग आता आपण एक
2 करोडचा फंड येतो, बरोबर? तर 2 करोडच्या फंडामध्ये ह्या लोकांनी आपल्यामध्ये दलाल ठेवले, मग तो फंड तुझा पास करून देतो, मला 20% दे. आता 2 करोडचे 20% बघा ना तुम्ही किती होतात, 20 लाख रुपये ना, तुमच्या माहितीनुसार 20 लाख होतात. मग ते 20 लाख तो घेतो. मग तिकडे तो काय मटेरियल वापरतो ते बघायला जात नाही ना नगरसेवक, किंवा जाणं गरजेचं आहे ना की बाबा कुठलं आणलं सिमेंट. आतापर्यंत कुठल्या नगरसेवकाने सांगितलं मी अंबुजा सिमेंटने हे बांधलं? कुठलं सांगितलं? कुठे ऐकलं?
ना.
नाही ऐकलं ना. मग त्या गोष्टी घडत राहतात. म्हणून त्याचं काम आहे. तर मला प्रामाणिकपणे जबाबदारी मिळेल तर मी स्वतः जाईन, बाबा तू कुठलं सिमेंट आणलंय, कुठली रेती आणलीस, कुठले बांबू बांधतोयस. आता म्हाडाचे पण प्रकल्प निघतात, म्हाडाचे पण खूप काम आहेत आमच्याकडे, म्हाडाच्या खूप बिल्डिंग आहेत. आता 79Aच्या नोटीस देऊन हे काय बळकवायला चालले काय नाही हे मला सगळं माहिती आहे, पण मी यांच्या गळ्याशी ते लागून देणार नाही. मी माझे प्रयत्न चालू आहेत, शिंदे साहेबांशी माझंही बोलणं चालू असतं, या गोष्टी चालल्या आहेत.
विकासक कशा पद्धतीने नेमकं फसवतात? आता ह्या विभागाचा तुमचा अभ्यास चांगला आहे, हा म्हणजे कशा पद्धतीने?
विकासकचं कसं असतं माहिती आहे, विकासकाने फसवलं असं आपण बोलू शकत नाही. विकासक आपल्याला एक वाचायला एक ॲग्रीमेंट देतो, पण ॲग्रीमेंटच्या खाली एक छोट्या छोट्या अक्षरामध्ये लिहिलेलं असतं की काम ढिलं झाल्यानंतर मी 5 वर्ष असं, ते कोणा लोकांना कळत नाही, ते वाचता येत नाही, छोट्याच अक्षर असतं.
बारीक अक्षरात.
आणि जे हे मोठे जेव्हा ॲग्रीमेंट असतात, काही ॲग्रीमेंटचे मोठमोठे हे लिहिलेले असतात ना, खालचे विचार वाचत नाहीत, कारण की ते साईन करण्याच्या आधी तिथे जेवण ठेवलेलं असतं. कुठे विकासकाने एका ठिकाणी हॉटेलला चांगलं जेवण ठेवलेलं असतं, तर सामान्य माणूस पहिलं त्या जेवणाकडे धावतो, सही नंतर करायचं बघतो. का तर सामान्य माणसाने तेवढी म्हणजे तेवढ्या रेटची कधी प्लेट जेवला असेल मला म्हटलं वाटत नाही. कारण की कुठल्याही तुम्ही 5 स्टार हॉटेलमध्ये गेल्यानंतर 2500 रुपये एक प्लेट असू शकते असं मला वाटते, त्या पद्धतीने ते जेवण ठेवतात. मग ते बिचारे तिथे येताना थोडे कावरे वगैरे होतात. आणि जो मुख्य प्रवर्ग असतो तो त्यांना ऑलरेडी मॅनेज असतो विकासकाला, नगरसेवक मॅनेज असतो. ते सगळ्या गोष्टी घडल्या आहेत. आता 30 वर्ष इकडे मी म्हणजे माझ्या बालपणापासून सांगतो की इथे या सगळ्या गोष्टी घडतच आल्या आहेत, त्या कोणी थांबू शकत नाही. शिंदे साहेबांची पुन्हा मी तुम्हाला तेच वारंवार सांगतो, शिंदे साहेबांनी जर जबाबदारी मला पुन्हा एकदा दिली तर असं कधीच होणार नाही, कोणाचं भाडं थांबणार नाही, कोणाचं काहीच थांबणार नाही, लाईट जाते लाईटही थांबणार नाही. हे सगळं काम मी प्रामाणिकपणे पार पाडेन ही मी तुम्हाला
या विभागात आपण म्हणू शकतो या परळमध्ये, या परळ विलेजमध्ये, परळ गावात हा सगळं गिरणगाव होता किंवा आपण म्हणू शकतो एक मध्यम.
नाही, गिरणगावच आहे, अजूनही गिरणगाव आहे. काही लोंढे आपले बाहेरचे आलेले आहेत आणि काही आपले मराठी लोंढे हे पाठवायला रेडी आहेत, असं आहे. तुम्हाला काय सांगतो, हे लायझनिंगचे जे कामं करतात ना लोक, ते स्वतःला बिल्डर समजतात, मी बिल्डर आहे म्हणून. आणि तो बिल्डर त्यांच्या संपर्कात असतो, मग त्याला उचलून ते घेतात, बाबा चल बाबा तू माझं काम कर. तर काही असे असतात लोक, ते काम करतात. गरिबाचं त्यांना चेक आला नाही आला त्यांचा काय फरक पडत नाही ना. विकासक विकास बिल्डिंग बांधतो, सेलेबल जेव्हा बांधतो ना तेव्हा एकदम हायफाय वाटते. आणि जेव्हा लोकांना म्हणजे टेनंट लोकांना जी बिल्डिंग बांधतात ती लोक सेलला वेगळी बांधतात आणि टेनंट लोकांना वेगळी बांधतात. तर टेनंट लोकांच्या घरातून पाणी येतं डायरेक्ट. कोणाचं वरून बाथरूम लिकेज असतं, कोणाचं काही लिकेज असतं, काही काही खूप गोष्टी आहेत. कोण थुकून ठेवतं, कोण काय करतं. ते आता एक आमच्याकडे एक 40 माळ्याची बिल्डिंग बांधलेली आहे, तिथे खूप बिल्डिंगचा प्रकल्प खूप छान होता, पण लोकांनी तिकडे सगळी घाण करून ठेवली आहे. गाडीला पार्किंग जायला जागा नाही, कोणी नळला ऐका ना, कोणी पाईपलाईन टाकायला गेले की तिथे जाऊन उभं राहायचं, फोटो काढायचा, आम्ही करून दिलं, आम्ही करून दिलं. पण कोणाच्या खिशातून करून देतो, वरून फंड येतो, केंद्र राज्य की सॉरी केंद्र राज्य आणि मुंबई महापालिका.
हम्म. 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 हम्म.
मग आता दोन्ही ठिकाणी महायुतीचं सरकार आहे आणि आता मुंबई महानगरपालिकेवर पण महायुतीचं सरकार येईल, हे मला तुम्हाला सांगायचं.
हम्म. हम्म. हम्म.
लोकांचा आक्रोश खूप वाढला आहे. आता पहिल्यासारखे आता आपण म्हणजे कोणी लहान मुलगा असू दे त्याला कळतं, सगळ्या गोष्टी करतात. आता एज्युकेशन वाढलंय, एज्युकेशन डिपार्टमेंट वाढलं, काही मुलांची ॲडमिशन होत नाहीत.
हम्म.
ह्या लोकांनी एवढ्या थप्प्या घेऊन ठेवल्यात स्वतःकडे की मी तुझं ॲडमिशन करतो, ॲडमिशन करतो.
हम्म.
खूप खूप लोक आहेत, पण कोणाचं ॲडमिशन यांनी कधी केलं नाही.
हम्म. हम्म.
जिवंतपणे शाळा होती तीच गायब झाली. आता ते कुठून शोधणार?
बरोबर.
तर शोधायला तर काय, आता मी मुंबई नगर महापालिकेवर आलो तेव्हा शोधणार.
हम्म. हम्म. हम्म.
आता शोधलं तर म्हणे नाही हा काहीतरी शोध लावतो, हे लावतो, शोधणार.
हम्म. हम्म.
ती पण वेळ येणार, शोधायची वेळ येणार आहे.
हम्म.
कोणाचं काय चाललंय, कोणाचं कसं चाललंय, सगळ्या त्या गोष्टी काढणार.
हम्म. तुमच्या माहितीप्रमाणे या विभागाला सर्वसामान्यांच्या म्हणजे या काय गरजा आहेत लोकांच्या एक्झॅक्टली? लोकांच्या ना बेसिक आणि कोर गरजा असतात एकदम, आणि ते छोट्या छोट्या असतात असं.
लोकांच्या गरजा नाही, लोकांच्या गरजा एवढ्याच असतात. मी पुन्हा एकदा सांगतो, मी एक सामान्य माणूस आहे. लोकांच्या गरजा एवढ्याच असतो की नेता आमच्याशी फक्त निदान 5 मिनिटं तरी बोलावा.
हम्म.
बिल्डर, मी आता कुठल्या ऑफिस, समजा मी कुठल्या ऑफिस मी बसलोय तर माझ्या बाजूला बिल्डर नाही बसला, पण माझ्या समोर बिल्डर बसला पाहिजे ना.
हम्म.
माझ्या बाजूला कोण बसलं पाहिजे? तिकडची लोकं बसली पाहिजे.
बरोबर.
माझ्या बाजूला कोण तिकडची बिल्डर माझ्या समोर बसला का बिल्डर माझ्या बाजूला बसला पाहिजे? नाही ना. तो विकासक आहे, तो काही करू शकतो. विकासक आहे तो.
हम्म.
आज मी मुंबई महापालिका मागतोय, तो ऑलरेडी कोणा ना कोणाच्या ह्याच्यात असतो. विकासक असाच बनत नाही, कुठून ना कुठून माध्यमातूनच विकासक बनतो. ते प्रोफाईल बनवतात सगळं, म्हणून मग त्यांचे विकासक पडतो.
एक शेवटचा किंवा आपण म्हणू शकतो की एक मध्यंतरातला प्रश्न, मुंबई महानगरपालिकेवरती आता अनेक नगरसेवक निवडून जातील, शेकडोने जातील.
शेकडो नाही, 227च नगरसेवक निवडून जातील. शेकडो हां, 227
227 जो काय आकडा असेल, शेकडो म्हणजे तो 200च्या वरती गेला की ते शेकडोमध्ये आला. आता मला सांग,
शेकडो नाही, शेकडोचा आला जो, पण आला म्हणजे शेकडोचा तर महायुती असताना तेव्हा आमच्याकडे जे पाचही नगर
नगरसेवक कसा असावा? माझा महत्वाचा प्रश्न आहे ना की तुमच्या आता तुम्ही सर्वसामान्य या आपल्या गिरणगावात या विभागात राहता, अभ्यास आहे तुम्हाला, अनेक लोक तुम्हाला भेटत असावेत, तुमचं कार्यालय बघितलं, तुमचा जनसंपर्क आहे, तुमच्या माहितीप्रमाणे एक आदर्श नगरसेवक मुंबईला कसा असावा?
आदर्श.
मुंबईतील अशा नवीन घडामोडी जाणून घेण्यासाठी बातमीकार न्यूज चॅनलला लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करून ऑल करायला विसरू नका.